माझं सुख माझ्याशी बोलत असतं, माझं सुख माझ्याशी बोलत असतं, तू मजेत आहेस असं नेहमी मला सांगत असतं. बरं झालं तू सुखामागे पळाला नाहीस, बरं झालं तू सुखामागे पळाला नाहीस, नाहीतर सुख तुझ्या हातून निसटलं असतं. भले भले फसले डोंगर पोखरीत बसले, भले भले फसले डोंगर पोखरीत बसले, आयुष्यभर सुखाच्या नावाने शंख करीत बसले. सुखाच्या कल्पने इतकं भंपक दुसरं काहीच नसतं, सुखाच्या कल्पने इतकं भंपक दुसरं काहीच नसतं, म्हणूनच तर सारं जग फसतं. टाळता आलं तर ते दुःख कसलं, टाळता आलं तर ते दुःख कसलं, आणि मनासारखं मिळवता आलं तर ते सुख कुठलं. सुखाबद्दल काय बोलावे, <laughs> सुखाबद्दल काय बोलावे, ते बोलावले तेव्हा आले नाही, आणि काय सांगू मित्रांनो, ते केव्हा येऊन गेले तेही मला कळले नाही. दुःख मात्र सोबत राहिले, त्याच्यामुळेच आयुष्य घडले. दुःख मात्र सोबत राहिले, त्याच्यामुळेच आयुष्य घडले. माझ्यासारख्या साध्यासुध्या माणसांच्या आयुष्यात निरंतर सुखाचे मळे फुलले, निरंतर सुखाचे मळे फुलले. कवी jayvant hapan.